कुपवाड स्टँड बसस्टँडलगत असलेल्या मोडकळीस आलेल्या पुरुषांच्या सार्वजनिक मुतारीची झालेली दुरावस्था व अस्वच्छता आणि दुर्गंधी यासाठी आज सदर मुतारीचे जागतिक दर्जाची मुतारी सौजन्य सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका असे नामकरण करून हार घालण्यात आला व महानगरपालिका प्रशासनाचा निषेध करण्यात आला मुख्य गावठाण परिसरात एकमेव पुरुषांच्यासाठी सार्वजनिक मुतारी आहे येणाऱ्या महिलांसाठी तर काहीच सोय नाही भाजी विक्रेते दुकानदार नागरिक ज्येष्ठ नागरिकांसाठी एकमेव असणाऱ्या सार्वजनिक मुतारीची अवस्था खूप बिकट आहे दरवाजेच नाहीत त्याचे फायबर मोडलेल्या अवस्थेत आहेत सदर दुर्गंधी असलेल्या मुतारीमध्ये नीट उभारताही येत नाही याबद्दल महापालिका प्रशासनास वारंवार कल्पना दिलेली आहे तरी यांना जाग येत नाही जाणीव तर ना होतच नाही पावडर मारण्यापलीकडे यांचे काहीच काम नाही तरी महानगरपालिका प्रशासनास जाग यावी यासाठी निषेध म्हणून आज सदर मुतारीस कुपवाडमधील जागतिक दर्जाची मुतारी सौजन्य सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका असे हार घालून तिचे नामकरण करण्यात आले हे आंदोलन कुपवाड येथील सनी धोत्रे राजू पवार समीर मुजावर अमोल कदम अख्तर मुजावर सिकंदर मुल्ला संजय सर्वोद्दे नूर महम्मद ढालाईत गवळी टिपू मुजावर गोपालपोळ संदेश माने यांनी केले गेल्या अनेक दिवसापासून किंवा वर्षापासून मोजूळ झालेली एकमेव कुपवाडमधील मुसारी म्हणजे बसस्टँडजवळची मुतारी ही मध्यवर्ती ठिकाणी सर्व व्यापाऱ्यांच्या व उद्योजकांच्या भाजीवाल्यांच्या या सोयीची मुतारी असताना महापालिका दुर्लक्ष करत आहेत त्यांना वारंवार फोन करून प्रत्यक्ष भेटून या मुतारीची अवस्था दाखवली तरी ते सोयीस्कर कानाडोळा करत आहेत तर आज आम्ही निषेध म्हणून आम्ही आदर्श मुतारी म्हणून ह्या हार घालून आम्ही आज निषेध नोंदवलाय महापालिकेचा बुरुवार काय असतो हे आता या मुतावारीमध्ये ससेल कुपवाड रस्ता असू दे गटार असू दे आता ही वेळ आली मुतारीची कुपवाडमधली एकमेव मुतारी ती त्याची पण अवस्था अशी की तर माणसाने शौचालयासाठी जायच कुठं <laughs> हा प्रश्न पडलेला आहे आता उपस्थित सर्व व्यापारी असतील हे असतील नागरिक असतील सर्वांनी बरेच वेळा प्रभाग समिती तीन असेल आयुक्त असतील माझ्या आयुक्त नवीन आयुक्तांना भेटलेलं नाही आम्ही जुने आयुक्त असतील अतिरिक्त आयुक्त असतील सर्वांना ह्या गोष्टीची कल्पना देऊन सुद्धा कुपवाडमधील मुतारीची अवस्था ही आहे त्यामुळे कुपवाडमधील व्यापारी घेऊन आम्ही ही कुपवाडमधील आदर्श मुतारी म्हणून यांना हार अर्पित केलेला आहे आणि याचं सौजन्य सगळं जर असेल याचं सगळं कर्ते धरते असेल तर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आहे